नमस्कार, आज मी तुमच्यासोबत एक छान असा पारंपरिक पदार्थ शेअर करणार आहे आणि जे की सगळ्यांनी खाल्ला असेल किंवा खाल्लेला पण नसेल, पण एकदा हा पदार्थ करून बघा. खूप छान पौष्टिक आहे आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागतो. मला तर असं वाटतं की सगळ्यांनी खाल्लेला असेल. प्रत्येकाच्या आता शहरामध्ये होणार नाहीत असे पदार्थ, पण खेडेगावामध्ये, ग्रामीण भागामध्ये खूप सारे पदार्थ असे होतात जे की पारंपरिक आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की. चला, रेसिपीला सुरुवात करण्या अगोदरच तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. चला तर मग सुरुवात करूया. छान गरमागरम, याला काय म्हणतात तुम्ही पाहूनच तुम्ही ओळखला असेल की याला काय म्हणतात ते. पण काही भागामध्ये हे तिखट पदार्थ करतात, काही भागामध्ये सपक करतात. तर मी सपक केलेला आहे, कसा केलेला आहे पुढं पाहूया. चला, एक ते दीड वाटी डाळ तुरीची मस्त शिजून घेतलेली आहे. जास्त गाळ शिजू द्यायची नाही, थोडीशी कच्ची ठेवायची आहे. आणि शिजल्याच्या नंतर आता त्याच कुकरमध्ये मी टाकलेलं आहे तेल, एक चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये फोडणी देऊन डाळ टाकलेली आहे आणि आपल्याला पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. तुम्ही दोन माणसासाठी करू शकता, सगळ्या परिवारासाठी सुद्धा करू शकता, सकाळच्या नाश्त्याला करू शकता किंवा रात्रीच्या जेवणात सुद्धा करू शकता. त्यामध्ये टाकलेली आहे हळद आणि चवीपुरतं घातलेलं आहे मीठ. जसं आपण पोळीसाठी चपातीसाठी कणिक मळतो ना, त्याच पद्धतीनं कणिक मळून ठेवलेली आहे. थोडीशी घट्टसर मळलेली आहे बरं का. आता छोटासा उंडा घेतलेला आहे छान, आता त्याला गोल करायचे आहे आणि एक पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला पोळी जास्त जाड लाटायची नाही, छान अशी पातळ लाटायची आहे, जेणेकरून खाल्ल्याच्या नंतर आपल्या पोटाला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे. त्यामुळं आणि खायचं तर आहे, खाताना सुद्धा खूप छान स्वादिष्ट लागतात. जसं तुम्ही पातळ कराल पोळी तितकेच स्वादिष्ट लागतात खायला. आता पाण्याला उकळी येत आहे, इकडं पोळी लाटून झालेली आहे. जसे पाहिजे तसे त्याचे काप करून घेतलेले आहेत. जसं व्हिडिओमध्ये दाखवित आहे ना त्याच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. आता हे सगळे काप तुम्ही अगोदरसुद्धा करून ठेवता ठेवू शकता एका ताटामध्ये. ताटामध्ये थोडंसं पीठ टाकून त्यामध्ये काढून ठेवू शकता. पण आता इथं उकळी आलेली आहे, मी लगे हात हे टाकून घेत आहे यामध्ये. पण एक लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपल्या वरणाला उकळी आली तेव्हाच हे टाकायचं आहे. कोणी तिखट वरण करून सुद्धा करतात बरं का, खूप स्वादिष्ट लागतात ते पण. पण हे सपकसुद्धा खूप छान लागतात, टेस्टी लागतात. पाच ते दहा मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे. पाणी जर कमी पडलं तर यामध्ये तुम्ही गरम पाणी करून सुद्धा घालू शकता आणि वरतून थोडंसं मीठसुद्धा घालू शकता चवीपुरतं.
आता छान पाणी उकळलेलं आहे, म्हणजे वरण उकळलेलं आहे. त्यामध्ये एक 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 काप करून मी यामध्ये टाकत आहे. तर आता हे सपक केलेले आहे, तुमच्यासोबत तिखट रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे मी. खूप छान छान अशा पारंपरिक पद्धतीच्या माझी आई खूप करीत होती अशी वरणफळं. माझ्या आईने आईचीच शिकवण आहे आणि आईचीच रेसिपी आहे. चला, शिजायला टाकलेले आहेत. आता ह्याला छान असं शिजू द्यायचं आहे. आता मी सगळे बाकीचे करून घेणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा नाश्ता आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला प्रश्न क पडतो, भाजीला काही नसतो आणि त्यावेळेस प्रश्न पडतो की स्वयंपाक काय करावा, मग अशा पद्धतीनं डाळ तर सगळ्यांच्याच घरात असते, मग अशा पद्धतीनं हा पदार्थ करून खाल्ला तर सगळ्यांनी पण खातात आणि पौष्टिक पण आहे. हे बघा झालेले आहेत, याला म्हणतात वरणफळ. तुमच्या भागात काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर वरणफळं म्हणतो. ताटात छान गरमागरम काढून घेतलेला आहे, त्यावरतून दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आहा, मस्त एकदम यम्मी यम्मी नाश्ता तयार झालेला आहे. आणि जेवण पण म्हणू शकता तुम्ही याला. तुम्ही दुपारी करा, रात्रीच्या जेवणात करा किंवा सकाळच्या नाश्त्याला पण करू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पण एक लक्षात ठेवा, छान शिजू द्यायचं आहे जेणेकरून आपल्या पोटाला त्रास झाला नाही पाहिजे, बरोबर का नाही? चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. त्याला काही पैसे लागत नाहीत, काय नाही. जसं तुम्ही इतर यूट्यूबरला मदत करता म्हणजे सपोर्ट करता, तशाच पद्धतीनं मला पण करा. आणि अशा पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.